काय सरगर साहेब?
अरे काय सरगर साहेब म्हणतोय लगा, तुला कळाय पाहिजे लगा.
काय कळाय आता, काय पाहिजे?
लगा आता मेहुण्याचं लगीन आहे, पोरी लगा नटवायच्या, कपडे आणायची, जागी डिगीचीला घेऊन यायचं कपडे.
काय तुझं तर लगा भाव वेगळंच असतंय लगा.
मोनाला, दिदाला, गुडल्याला, अनुला कपडे घेऊन यायचं. बापूला राहिलं तर राहू वाटली असं.
अरे लगा बघ खर्च तू लगा वेगळंच लगा, तुझा विषय काय तरी वेगळंच काढतोयस तू.
आला का, त्यांच्या मामाचं लगीन आहे, मामाच्या लग्नात तर हाऊस मौज नको का?
अरे कशाचं काय मामाचं, ती बिचारी म्हणते कशी जाते लग्नाला बघतीस मी.
कोण म्हणतोय?
आता बघितला मी मग सकाळी हिडे बघितला का तू अजून?
अरे मी बघितलंच नाही लागा.
कशी जाते लग्न म्हणते आता. काय या याड लागलं नाही लागलं, टक्कर तो काय काम आहे बावचा लागत लागलं
लगा, त्या पण तर किती काम केले लगा.
तळ्यावर गेले तिकडे आज
सगळ्या बांधकामाला आत माती भरू लागितली, इटा देऊ लागितली, सिमेंट, म्हणजे किती काम केलं तिनं.
केलंय पण मग ती तिकडं काय तिकडं तळ्याकडे कशा गेली आज?
आणि तिला अगोदर 2-3 दिवस लाव.
पूनमला.
हा.
नग. काय करायचंय?
बाबाच्या लग्नात हाऊस मौज असती.
2 दिवस लावायच्या आधी 28 तारखेला म्हणते ती पिन, 1 तारखेला लावा आपण.
आता तुझ्या मनात बघ बाबा, माझं सांगायचं काम आहे, घोड्याला पाणी येत माझं काम आहे, पेज का न पेज हे त्याचं काम आहे का?
तुझं तर लगा वेगळंच असतंय लगा. 1 तारखेला लाव की निवांत. नाही येतो सोडून मी 1 तारखेला.
मग ये सोडून तू.
हा, 1 तारखेला येऊ. 28 तारखेला ती म्हणते, पण काय करायचं 28 तारखेला एवढ्या लवकर?
मग अगोदर सोडून ये.
का सोडू 28लाच?
अगोदर सोडलं चांगलं जाईल.
पोरण ती सोडून येतो मग.
मग अगोदर सोडलेलं चांगलंच आहे लग्नात. हा, आणि एकुलता एक तिला भाव आहे का?
आहे की मग बाई
असलं मागे दोन तीन पिन आहे इथं.
बहीण पिन नाही या.
हा. एकुलता एक भाव आहे.
बरं, मी आज मी काय करू? आज आज तारीख किती आहे?
लग्नाची हाऊस मौज
आज तारीख किती आहे?
आज 24 तारीख आहे.
24. तर मी आज काय करतो, आज नाही, उद्याच्याला जाऊन कपडे घेऊन येतो मी.
उद्या आणतो का?
हा, उद्या जाऊन पोरांना कपडे घेऊन येतो, अनुजाला, अनुष्काला, पुन्हा दिदीला, गुड्डीला. हा.
कपडे आणली पाहिजे.
चौघीला ते कपडे घे, बापल राहू दे मग.
बापल राहू दे वाटलं, बापल एवढं काय नाही.
हा. बापल राहू दे, पोरींना आणू दे तिकडं मग जाऊ दे, पोरी बिरी आधी जाऊ दे, बापल राहू दे आपल्यापाशी इथं. पोरींना बांगड्या बिंगड्या लग्नात भराय दिल्या.
पोरीसनी लग्नात हाऊस मौज असती, बांगड्या घालायची म्हणा, मेहंदी लावायची, नखपालीश लावायची.
होईल. नाही नाही, त्यांच्या मामाचं लगीन नाही म्हणल्यावर लागा गेलं पाहिजे लागा. नटले पोरांचं तेवढीच हाऊस असते आहे ना.
हा.
जाऊ दे, किती जायचं, 1,500-2,000 रुपये जाते.
मुलींची हाऊस झाली पाहिजे.
1,500त चार पोरी येते, चार पोराची कपडे येते. आणायला कापड माकड फटून जाणार, आणा 300-300 रुपये आपला ड्रेस.
कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक लहान लेकरासनी नवं हवं असतं.
नाही नाही.
आणि ते जुनं त्यांना लिव वाटत नाही.
आणायचं पण आता हे भांडणाचं गोष्ट काय करा, ती बिचारी म्हणते कशी जाते लग्नाला बघ.
आता माझं तर ती टक्करच फिरून गेले बघ.
टक्कर फिर तिथं गेलं आज सकाळ सकाळीच गेले, कुठे तळ्याकडे गेलं या.
कपडे धुवायला गेला असेल, कुठे जाते?
कपडे कुठे ती लुगडी या खायत होती, ती साडी बिडी इथंच पडून गेली या. कशाला गेली ते? आंघोळ केली तसं गेले तिकडं. कुराडा का काय नेले हातात?
म्हणजे तयारी लाकडं असते मोठी मोठी, ती फोडाय गेली असं.
कशी फुटते काय ते जरा टक्कर चकरल्या काढले आणो वाळू खाऊ नको.
अरे नो, वाळ खाऊ नको.
टक्कर मॅडत मला वाटतं ती नेऊया तिला मिरजाला. हा, एकदा जाऊन आणूया दवाखान्यात.
दवाखान्यात दवाखान्यात न्यावं लागते.
डोक्या बिक्या काय परिणाम झाला बघूया. <laughs> मला तर तसंच वाटतंय डोक्यावर तिच्या परिणाम झाला सर, हसू यायला लागले मला भाऊ लागा.
काय हसते?
अरे ती आठवलं गौंडेच्या अंगावर
आता आपल्या जन्माचा हसू करून ठेवले तिनं.
गौंडेच्या अंगावर कसं पडत होत.
या लागायची गौंडी आपलं होतं चांगलं म्हणून.
चांगलं कट.
नाही एखादं सोडून गेलं.
अरे गौंडी सुद्धा बिहल असत, पण मी त्याला आधी सांगितलं, मिस्त्री आमच्या घरात असा असा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून त्या मिस्त्रीला सविस्तर बसून तिथं थम्सअप बिम्सअप स्प्राईट पाजलं.
आपल्या गावातला सुद्धा पळून गेला.
ए, गावातलं आलंच नसते इथं अजिबात. ए, आपला पैलवान तुला सांगतो पळाला असतो ना आगाव, ए मिस्त्री पळून गेला असत.
पण एवढं तिनं आडवा आणला, आडफटा घातला, पण आपण काम सक्सेस केलं का ना सगळं?
आला का आपण दोघं एका साईडला आहे भाव लागा. आपण दोघं एका साईडला असले आणि त्याच्या आईला जग जिंकू की.
मग ए, आपण तो डोंगर सुद्धा आट्यात उचलू.
मग रातभर डोंगर पोकळा चालू केला, सकाळपरी डोंगर असा मोकळा झाला पाहिजे. दोघं जण लागा हत्ती गत गडी लागा.
चार हात आहेत अजून.
मग त्याला काय, आपण दोघं असलं का भेटी. आणि पुन्हा माझून आपल्या साथीला हाय अजून साथ द्यायला. तिने पण काम केलं बरं, इटा बिटा हाताखाली देऊ लागल्या, माल ही मुरुम भरू लागितला हा ना.
बरोबर काम केलं, न्याट पडलं काम.
मुरुम अजून वायस राहिलाय मुरुम भरायचा, तेवढा भरूया.
ते आता काय 20-25 पाट राहिली त्या.
तेवढ्या भरलं म्हणजे विषय संपतोय र.
20-25 पाट टाकल्या का ते ओके होते.
मिस्त्री आज.
पण मिस्त्री सुद्धा काम एक नंबर केलं बघा.
होय होय.
नाही तर असं इथलं कुठलं मिस्त्री लावलं असं एवढं काम केलं नसतं.
नाही मिस्त्रीला काय एक नंबरला काम केलं.
आज सकाळी 6:30 वाजल्यापासून संध्याकाळच्या 7:30 वाजेपर्यंत काम केलं.
मग काय नाही मिस्त्री प्रामाणिक आहे.
फक्त जेवायला का अर्धा तास वेळ, नाहीतर काम मात्र अजिबात ढिले पडले नाहीत बघा.
मिस्त्री प्रामाणिक आहे लागा.
आणि ते मिस्त्रीला विशेष करून व्यसन नव्हतं.
व्यसन नव्हतं.
नाही काय काय मिस्त्रीने व्यसन असते ते आपल्या दर 15-20 मिनिटाला थांबते का?
मिस्त्रीसाठी बेत करू आता एक दिवशी. आता प्लास्टर आलं ना, मिस्त्रीसाठी जोरात बेत करू.
नाही नाही नाही. हा, मिस्त्रीसाठी जोर.
खुशच झालं पाहिजे मिस्त्री.
अरे गावठी मटणाचा बेत करू आपण.
हा जबरदस्त.
गावरान बोकडाचं स्पेशल आणू.
गावरान गावरान हा जबरदस्त त्याला मटण आणू. खूप मिस्त्री खुश झालं पाहिजे. हा मिस्त्री मग मिस्त्री असा पाहिजे, किती जरी हे झालं तर हल्ला मालकानं सांगितलं मग हल्ला नाही पाहिजे, बरोबर आहे नाही?
हा.
एखादं काय आहे, अंगावर गेलं का पळून गेलं असतं, बरोबर आहे ना?
मग काय,
झालं आपलं सक्सेस कसं तर आपलं.
आणि ते बांधकाम तसं निम राहिलं असतं.
मग काय लागाल आता आता ते पत्र झाकायला मिस्त्री बघावं लागते भाऊ, एवढं झालं सगळं खरं आहे.
आता एक दोन रोज पाणी मारूया चांगलं.
पाणी मारूया आणि ती पत्र मागा मिस्त्री बघूया. ती कुठं कुठं गेलेली बघूया आणि पत्र मारून घेऊया.
हा, पत्र मारून
उगा त्या ती मिस्त्री आपल्या ती घेतलं जाय खवसपूरचं, ती जागा पुरा पळून मिळून असलं घोळ याचा.
मिस्त्री आण बाहेर जा मग गावात.
पत्र ठोकणारच बाहेर जाणार का?
आण बाहेर.
बघूया आधी ह्यालाही सविस्तर सांगू असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
हा.
काही आडवं येणार आपल्याला माहित आहे हे.
हितला येईल की नाही येईल प्रश्न वेगळा. इथला जर कानकून करायला लागला सगळ्यात बाहेरचा बोलवायचा आणि 15-20 मिनिटात पडतो ठोकतो.
हा हा, मग तसं कर दुसरं.
यात काय रे, एक अँगल मारायचा.
आता काय एक दोन अँगल रे.
एक अँगल. दोन्ही अँगल बारक एक पत्र टाकलं, एक पान टाकायचं.
दोन पत्र टाकलं की विषय संपलं.
वारं कावताना जरा जरा लवकर टाकावं लागलं, मग लवकर तुला बोलवावं लागल.
अरे पत्र ठोकून पत्र ठोकून घ्यायचं, मिस्त्री लगे प्लास्टरला कोणी घालाय बोलवायचा.
ती सुगवायला पत्र झाला पाहिजे. नाही तर वारं जर सुटलं आणि जर पत्र जर उडून गेलं.
काय नाही, मिस्त्री लगेच बोलू की आपण लगेच. तुला सांगतो कोंबी रोज ती खड्डा बिन घेऊ करून काम फास्ट झालं पाहिजे.
काम केलं झालं.
काम फास्ट झालंय का नाही जाऊ तकडे दिला बापा तिकडे दोन रोज आपलं काम होत तर डोसक्याला ताप नको घेतो उगा. ती मिस्त्री दाबरू बिना कामात जाती या, आपलं बिना कामात येतो वाटा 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 करायची वेळ येते या. काम बघायचं का त्याला? जाऊ तिकडं, जा म्हणा त्याला तिकडं.
जाऊ दे.
येऊ दे फिरून, दे 200-400 रुपये आपलं, येऊ तिकडे फिरून जाऊन बापा तिकडे जाऊ दे. ओढस केलं तर आपलं काम सक्सेस करूया.
मग काय, चांगल्या घासाला खडा लागला पाहिजे.
ढिलं पडाय नाही.
मी ढिला पडतोय.
नाराज व्हायचं नाही.
नाराज होतोय का हाती सिमेंटची ठिकी पाट्या, इटा भरून.
कणा कर उचलायची. लगा येटा एकट्याने पिकापात इटा भरून आणली या. कना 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 ढिला पडलो मी.
एकट्यान कणा कणा उतारले.
तू उतारणे सिमेंट कना कना उचलली, ढिलं पडाय ना कामाला.
अरे एक पोत माझ्या मानकुडीवर पडली ते अजून माझी मान
लगा ते चुकून माझ्याकडे झालं भाऊ लागा.
यानं काय केलं माहितीये का? वरनं जसं ढाका तसं माझ्या टोकशो पडलं तसं मुंडकं खाली.
हं, काय नाही होत.
मानक बसून मार निभार लागला.
गडीच नाही बरं आहे, काय होत नाही बुक्की द्या काय काय.
अरे खाल्लेलं होतं ताक दूध तोप म्हणून व्यवस्थित आता काय रे.
बरं आता मस्त पाणी पाजू या मस्त आता आज लय ऊन पडलं या पटला मस्त पाणी पाजूया.
आज मरणाचं ऊन पडलंय.
मरणाचं ऊन पडले, पटा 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 मस्त काम करूया म्हणजे पूनमला बी मदत होईल आपली.
होय, होय.
ती करते घरात स्वयंपाक तोपर्यंत आपण हे करू. काय म्हणते मसर बिसर सगळं पाणी पाजू, मुरघास ठेवले तर पाट्या गोळा करू ती. चल उठ, चल मी करू लागतो तुला, चल उठ.